Buldhana जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा तालुक्यात आज सकाळी मुसळधार पाऊस बरसला. त्यामुळे तालुक्यात अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे. आमना नदीला सुद्धा यावेळी मोठा पूर आला असून नदी दुथडी भरून वाहत आहे. या नदीचे पाणी काठावरील शेतात तसेच जिल्हा परिषदेच्या शाळेत शिरले आहे. शिवाय नदी काठावरील घरांना सुद्धा पाणी लागले असून गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे. तर नदीचे पाणी शेतात शिरल्याने शेतीचे आणि पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी सुद्धा केली आहे.
या ठिकाणी आज आमच्या आमना नदीला पूर आलाय. दोन्ही आमच्या नदीचं पात्र दोन्ही साईडनं फुल भरलंय आणि इकडे आमच्या बाजूचं जळगाव, जळगावमध्ये पाणी शिरलंय. आज बघू शकता तुम्ही, जळगावमधील शाळा, जिल्हा परिषद शाळा, शाळामध्ये पूर्ण पाणी गेलंय आणि आमच्याही गावामध्ये मंदिराला पाणी लागलंय आणि आमचं महादेवाचं मंदिर पूर्ण पाण्यामध्ये झाकलंय. तरी समोर समोरील गावातील लोकांना विनंती आहे की कोणी घराच्या बाहेर पडू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये. सर्वांनी आपली जीवाची काळजी घ्यावी आणि कुणीही बाहेर पडू नये. ठीक आहे, धन्यवाद.